नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी बांधवांनी मोर्चा काढलाय, ते मोर्चाचे प्रश्न काय आहेत आपण पाहूया.
सामाजिक न्याय वनीकरण विभागाची जे गट लागवड होती त्या गट लागवडीमध्ये एक पण दोन हजार एकवीस एकवीस पासून जे वृक्ष लागवड झाली फक्त कागदोपत्री लागवड झाली आहे आणि त्या फायली जे वृक्ष लागवडासाठी जे पैसा आला होता गव्हर्नमेंटचा तो पैसा पूर्ण ह्या अधिकारी कर्मचारी खिशामध्ये गेलेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष गट गट लागवड तुम्ही जाऊन बघू शकता खरं त्या ठिकाणी वृक्ष आहेत का. आमची एकच मागणी आहे की या भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या बांधावरल्या फायली ज्या आहेत त्या मंजूर केल्या पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी वृक्ष लागवड कागदोपत्री दाखवून पैसे उचलून अपार केलाय त्या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे. ही आमची एवढीच मागणी मागणी करतो. आणि तुम्ही पत्रकार बंधू तुम्ही आभार मानतो की तुम्ही आमच्या मोर्चासाठी येऊन तुम्ही आम्हाला सहकार्य केलात. तुमचा पुन्हा एक बार मी आभार मानतो. धन्यवाद देतो.
मी गेल्या तीन सहा दोन हजार चोवीसला विभागीय वनाधिकारी यांना निवेदन दिलं आणि जिल्ह्यामध्ये कुठल्याच कार्यालयामध्ये शेतकऱ्याच्या फायली स्वीकारत नाही आणि दोन हजार सतराला शासन निर्णय आहे वैयक्तिक लाभाच्या शेतकऱ्याच्या फायलीला मंजुरी द्या. यांनी एकतर तालुका प्लेसला ऑफिस नाहीत, ऑफिसबद्दल विचारलं गेलं तर ते कागदपत्रावर ऑफिस आहे यांचं. रेंजरला फायली घ्या म्हणलं तर रेंजर म्हणते विभागीय वन अधिकारी आम्हाला जमू देत नाही. विभागीय वन अधिकाऱ्याला बोललं तर विभागीय विभागीय वन अधिकारी म्हणतो की रेंजर रेंजरला तुम्ही संपर्क करा. आणि त्यातल्या त्यात ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात गट लागवड झाली आहे. कुठल्याच गट लागवडमध्ये एकही वृक्ष पाहावयास मिळत नाही. गेली एक महिन्यापासून आमचा संघर्ष चालू आहे. एकाही गट लागवडवर करोडो रुपयाचा उलाढाल चालू आहे कागदोपत्री. आणि ज्यावेळेस शासनाने दोन हजार सतराला शासन निर्णय पारित करून शेतकऱ्याला वैयक्तिक बांधावर वृक्ष लागवड करण्यासाठी मंजुरी द्या आणि यांना गावोगावी जाऊन दौंडी देऊन शेतकऱ्यांच्या फायली घेण्यासाठी आदेश आहेत संबंधित जी आर मध्ये, तरी पण यांनी गावात येत नाही, तालुक्यावर येत नाही, जिल्ह्यावर सापडत नाही आणि यांचा करोडो रुपयांचा उलाढाल वैयक्तिक प्लॅन प्लॅन योजनेमार्फत करोडो रुपये उलाढाल करून हे राजरोसपणे प्रशासनाचा कारभार चालवतात. त्यासाठी आम्ही गत गेली दहा तारखेला चारशे ते पाचशे जण समुदाय विभागीय कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलो, तरी पण त्यांनी दखल घेतली नाही. त्यांनी एकच सांगितले बाबा प्रत्येक रेंजवर जा आणि रेंजरला मी सांगितलेलं आहे आणि तुमच्या फायली घेतली. रेंजरला विचारलं तर ते म्हणते असंच बोलतात ते लोक आणि आम्ही आम्हाला कार्यालय नाही, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. म्हणजे ह्या जडणघडणमध्ये शेतकऱ्यांचं कुठलंच बेनिफिट होत नाही. शासनाने जी आर काढला तरी पण यांनी त्या जी आरची अंमलबजावणी करत नाही. यासाठी आमचं म्हणणं आहे जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी यांची गट लागवड आहे एकोणीस पासून आजपर्यंतचा कार्यक्रम आहे तेहतीस कोटी वृक्ष लागवडमध्ये यांनी करोडो रुपये लुटलेले आहेत आणि सदर गट लागवडीची चौकशी व्हावी आणि यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि ह्यानंतर प्रत्येक तालुका प्लेसला कार्यालय उपलब्ध करून चालू ठेवून शेतकऱ्यांच्या फायली घेऊन शेतकऱ्यांना तत्काळ मंजुरी द्यावी, एवढंच आमचं मनोगत आहे.
आम्हाला घरकुल, आम्हाला काम, निराधार मंजुरी, आम्हाला काय हा बायाला निराधार, कोणते लोक पोसणं आलेत बायाला, त्या बायाला पैसा पैसा व्हावा, निराधार व्हावा बायाला, गोरगरीबाला आम सगळे काम व्हावा, आम्हाला घरकुल भेटाव, आम्हाला कुठं रोज मंजुरीला कामाला लागलं तर आम्हाला शेतशिवार आम्हाला मंजुरी भेटाव.
निराधार कोणी पोचणार कोणी पोचना आलंय काय ना आलंय आम्हाला निराधार मंजुरी पाहिजे काही पाहिजे म्हणून म्हणाले. हा उग मरमर व्हायचे आता तिथं कशी साहेबा जाऊन माय बाप.
मोर्चा कुठे घेऊन चाललाय? बोलणार आहे तुम्ही?